नमस्कार.
नमस्कार.
उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. काहींनी पक्षप्रवेश देखील केलेला आहे दुसऱ्या पक्षातून या पक्षामध्ये, काहींनी बंडखोरी केली. काय सांगाल आपण, कशा प्रकारे या बल्लाळवाडी गावामध्ये अं, वातावरण आहे तुमच्या गावचं?
बरोबर. आमच्या गावचं वातावरण चांगलं आहे बरं का. आणि तुम्ही जे म्हटले बंडखोरी केली किंवा पक्ष बदलले, तर लोकांना पहिल्यापासून माहिती आहे की ज्यांनी पक्ष बदलले त्यांनी कशासाठी पक्ष बदलले. लोक त्यांच्या मागे जात नाहीत, ते स्वतःच जातात. त्यामुळे वातावरण आहे तेच आहे. आमच्याकडे संपूर्ण राष्ट्रवादीचं वातावरण.
राष्ट्रवादी का बरं?
राष्ट्रवादीचे अजितदादांनी पहिल्यापासून जुन्नर तालुक्याला दिलेले जे योगदान आहे ते इतर तालुक्यांपेक्षा नक्कीच चांगले योगदान दिलेले आहे त्यांनी. धरणं वगैरे बांधलेली आहे, रोजगाराचं असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या प्रकारची चांगली उत्कृष्ट प्रकारची कामगिरी त्यांनी या जुन्नर तालुक्यात केलेली आहे. त्यामुळं उतराई होण्याची वेळ आलेली आहे, दादा आपल्यामध्ये राहिलेले नाहीत. त्यामुळे त्यांना मतदान देऊनच भावपूर्ण श्रद्धांजली किंवा त्यांना आम्ही मतदानातूनच दाखवून देऊ की दादांची किंमत ह्या तालुक्यामध्ये काय आहे.
एकंदरीत दादाचं अपघाती निधन झालं, त्यानंतर त्यांचा अंत्यविधी झाला आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी लगेच उपमुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली गेली. आणि दुसरीकडे दादांचा एक दुसरा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठेतरी आपण दहा दिवस थांबलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला नाव आठवत नाहीये, तुम्ही याकडे कसं पाहता?
याकडे पाहण्यापेक्षा आता ते वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत साहेब. सामान्य माणसाला त्यामध्ये न ओढलेलंच बरं. सामान्य मतदार फक्त एवढाच विचार करतोय की आपल्याकडे काम कोण करते, पक्ष कोणताही असू द्या, कामाचा माणूस कोण आहे, याकडे मतदारांचा जास्त कल आहे. आणि आमच्या भागामध्ये तसं पाहिले तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंकुश शेट्टी आणि आंबले यांनी भरपूर कोटी कोटीची कामं केलेली आहेत आणि मतदार नक्कीच कामं करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभे राहील असा आमचा विश्वास आहे.
काय काय काम केलं तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये भरपूर अशी कामं केलेली आहेत. रस्त्याचं काम असेल, तुमचे स्मशानभूमीची शेड्स असतील, नंतर तुम्हाला सांगतो दसक्रिया विधीचे शेड्स असतील, शाळांची काही कामं असतील, दुरुस्ती असतील, अशी भर बरीचशी कामं साहेबांनी केलेली आहेत.
अंकुश आमले टीका होती का ते ठेकेदारांसह त्यांची पार्टनरशिप केली करतात ते?
ह्या असा कुठेही एकाही ठेकेदारांनी आजपर्यंत जर म्हटलं की शेटने कोणाकडून दोन रुपये घेतलेत तर आपण म्हणून ते चॅलेंज तुमचं आम्ही स्वीकारू शकतो.
काय सांगाल मग आता सोनाबाई दाभाडे त्या अं, कोपरे मांडवे या ठिकाणून उभ्या आहेत, अंकुश आमलेची सुनबाई आहे उभ्या, तिकडे अं, कैलास गारे यांच्या मिसेस आहेत सिंधुताई गारे, त्यानंतर डिंगोरे गणामध्ये महेंद्र सदाकाळ यांच्या पत्नी आहेत, नंतर तिकडं पंडित मेमाने यांच्या पत्नी जिल्हा परिषद उभ्या आहेत. कशा प्रकारे ह्या सर्व भागामधून त्यांना हे भेटेल?
आता हे सर्व ज जे उमेदवार आहेत यांच्याकडे जर आपण दृष्टिकोन जर पाहिला आपण कामाच्या दृष्टिकोनातून तर साधारणपणे लोकांना अपेक्षित असतं की उमेदवारामागे ताकद कोणाची आहे. आता ज्या आपण जिल्हा परिषदेसाठी ज्या आपल्या सोनाबाई दाभाडे आहेत, ही जी महिला आहे ही वीस वर्ष राजकारणामध्ये आहे आणि अतिशय आदिवासी गावातून येऊन विकास कसा करायचा हे सोनाबाईंनी दाखवून दिलेले आहे. स्वतः मोटरसायकलवरती ती पुन्हा जिल्हा परिषद असू द्या, कोणाचं आरोग्याचा प्रश्न असू द्या, कोणाचं बारीक कोणतंही काम असू द्या, ही महिला स्वतः जाऊन स्वतः त्या कामामध्ये हिरिरीने लक्ष घालून ते काम पार पाडत असते. त्यानंतर राहिला आमचा उमेदवाराचा विषय, तर ते तुम्हाला माहितीच आहे की ते अंकुश शेठ आंबले असतील, त्यांच्या सुनबाई उभ्या येतात.
अंकुश आमले यांनी त्यांच्या सुनबाईलाच का बरं उमेदवारी दिली?
त्यांच्या सुनबाईला उमेदवारी देण्याच्या मागे तसं काय प्रबळ कारण नव्हतं, कारण मतदारसंघामध्ये दुसरं कोणी पाय धरत नव्हतं. मतदारसंघामध्ये त्या पद्धतीचा त्या तोलामोलाचा उमेदवार आम्हाला सापडतच नव्हता. त्यामुळे सर्व समाजाने रेटा लावला की तुम्ही उमेदवारीला उभं राहा.
आता मग ते उभे राहून राहत राहत नव्हते.
नाही, त्यांना काय आता काय म्हटले आपल्या जिल्हा परिषदला अनुसूचितला आलेलं आहे, त्यामुळे आमचं काही हे नव्हतं, पण समाजापाठी एक आपली काहीतरी भूमिका राहावी म्हणून समाजाने त्यांना उभं केलेलं आहे.
ठीक, धन्यवाद.